नमस्कार, आज मी तुम्हाला मटण रस्सा, मटण आणि सुक्के दाखवणार आहे. चला तर मग आज आपण बघू बोकडाच्या. मी हे मटण घेतलेलं आहे, अर्धा किलो मटण आहे आणि माझ्याकडे तयार मी केलेलाच मसाला आहे. ह्यात मी कांदा, टॅमॅटो, तीळ, जिरे, खोबरे, धने, मगजबी, गरम मसाला आणि काजू आणि फुटाणे डाळ असं करून ह्याची पेस्ट केलेली आहे. बघा, कोथिंबीरही घातलेली आहे, आलं लसूणाची पेस्टही घातलेली आहे ह्याच्यात. चला तर मग आता आपण पातेल्यामध्ये म्हणून ह्या कुकरमध्ये मी मटण फोडणी देणार आहे. पाणीही गरम करत ठेवू. कसे आपल्याला 2 पळी तेल टाकायचं. असाच नकळत थोडासाच कांदा घालणार आहे फोडणीसाठी, कारण की मी मसाले इथे बघा आता आपला कांदाही भाजत आलाय. बघा, चांगला हलवून घेऊ. त्या मटणामध्ये मी मीठ, हळद आधीच टाकून ठेवली होती, कारण की थोडं हळद आणि मीठ मुरलं ना की मटणाला टेस्टही चांगली येते. एक 15 मिनिटं बघा आता असं फ्राय करून घेतलं ना की आता आपलं मटणही चांगलं फ्राय झालंय, वासही चांगला सुटलाय. तिकडे आपलं घरगुती आणि 1 चमचा मालवणी मसाला घातलाय. जर आपल्या मुलांना जर आळणी लागत असेल तर आधी पाणी घालून थोडं आळणी पाणी काढून घ्यायचं. माझ्या मुलांना बघा, माझं जरा कुकर उंचीला मोठा असल्यामुळे काही आतून दिसत नाही बघा, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आता मी ह्यातच हा मसाला आहे हा ॲड, हा तो मसाला मी 2 पळे ह्यात घालते. जरा तेल सुटेस तर मसाला भाजून घ्यायचा. असं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जरा मसाला शिजण्यासाठी 2 वाट्या पाणी घालते गरम. बघा आता हे मसाला मी शिजवण्यासाठी असंच ठेवणार आहे. आपला मसाला शिजलाय काय बघू. आणि हो, मी कांदा टॅमॅटो भाजून घेतलेला आहे, हा, तसंच घातलेलं नाही आहे. बघा आता तेल सुटस्तवर आपण चांगला मसाला भाजून घेतलाय. आता त्याच्यातच हा मी घरगुती केलेला गरम मसाला आहे तो घालून घेते. आता मी कढईला पाणी गरम करत ठेवलं होतं, आता ते आपण पाणी घालून घेऊ, कारण की मी आधी तेलातही भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे आता मी ह्याला आता आपल्या कुकरला शिट्ट्याही देऊन मग आता आपल्या कुकरमध्ये तर बघा तुम्ही बघू शकताय तुम्हाला जवळ मी गाळून घेतलेलं आहे बघा. तुम्ही बघू शकताय मटण हे किती शिजले चांगलं, म्हणजे ज्यांना दात नाहीत तेही खाऊ शकतात मटण. चला तर मग वरूनच कोथिंबीर घालायची आणि हलवायचं, म्हणजे कसं कोथिंबीर कडवटही लागेल की झटपट biryani करता येते. मग आता मी त्यातच ही मटणाला ही फोडणी देणार आहे, सुकं करणार आहे. मात्र हा मी कांदा वापरणार आहे, ह्याच्यातच मी हा तयार मसाला आहे हा घालणार आहे. आता हे मी गिरवीतच असा ह्या मसाला भाजून घेणार आहे बघा. हा गरम मसाला 1 चमचा घालत आहे. हे माझं घरगुती लाल तिखट आहे. त्या भरणीत ठेवल्यामुळे आपल्या चटणीला म्हणा असं पाणी सुटत नाही. चवीनुसार मीठ. आता मी हे चांगलं मिक्स करून घेते आणि ह्याला झाकण मारून तेल सुटेस्तोवर. चला तर मग आता आपण बघू आपला मसाला शिजलाय काय. बघा आता आपल्या मसाल्याला कसं तेल चांगलं सुटलंय बघा. आता त्याच्यातच मी ही कोथिंबीर घालून घेते. असंच एक 5-10 मिनिटं ह्याला शिजवत ठेवू. बघू आपला मसाला आणि हा रस्साही बघा किती छान तरी आले. चला तर मग आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग या जेवायला. नमस्कार, आज मी तुम्हाला मटण रस्सा, मटण आणि सुक्के दाखवणार आहे. चला तर मग आज आपण बघू बोकडाच्या. मी हे मटण घेतलेलं आहे, अर्धा किलो मटण आहे आणि माझ्याकडे तयार मी केलेलाच मसाला आहे. ह्यात मी कांदा, टॅमॅटो, तीळ, जिरे, खोबरे, धने, मगजबी, गरम मसाला आणि काजू आणि फुटाणे डाळ असं करून ह्याची पेस्ट केलेली आहे बघा. कोथिंबीरही घातलेली आहे, आलं लसूणाची पेस्टही घातलेली आहे ह्याच्यात. चला तर मग आता आपण पातेल्यामध्ये म्हणून ह्या कुकरमध्ये मी मटण फोडणी देणार आहे. पाणीही गरम करत ठेवू. कसे आपल्याला 2 पळी तेल टाकायचं. असाच नकळत थोडासाच कांदा घालणार आहे फोडणीसाठी, कारण की मी मसाल्याची बघा आता आपला कांदाही भाजत आलाय बघा. मला हलवून घेऊ. त्या मटणामध्ये मी मीठ, हळद आधीच टाकून ठेवली होती, कारण की थोडं हळद आणि मीठ मुरलं ना की मटणाला टेस्टही चांगली येते. एक 15 मिनिटं.
बघा आता असं फ्राय करून घेतलं ना की आता आपलं मटणही चांगलं फ्राय झालंय, वासही चांगला सुटलाय. तिकडे आपलं घरगुती आणि 1 चमचा मालवणी मसाला घातलाय. जर आपल्या मुलांना जर आळणी लागत असेल तर आधी पाणी घालून थोडं आळणी पाणी काढून घ्यायचं. माझ्या मुलांना हे बघा, माझं जरा कुकर उंचीला मोठा असल्यामुळे काही आतून दिसत नाही बघा, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आता मी ह्यातच हा मसाला आहे हा ॲड, हा तो मसाला मी 2 पळे ह्यात घालते. जरा तेल सुटेस तर मसाला भाजून घ्यायचा. असं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जरा मसाला शिजण्यासाठी 2 वाट्या पाणी घालते गरम. बघा आता हे मसाला मी शिजवण्यासाठी असंच ठेवणार आहे. आपला मसाला शिजलाय काय बघू. आणि हो, मी कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे, हा तसंच घातलेलं नाही आहे. बघा आता तेल सुटस्तवर आपण चांगला मसाला भाजून घेतलाय. आता त्याच्यातच हा मी घरगुती केलेला गरम मसाला आहे तो घालून घेते. आता मी कढईला पाणी गरम करत ठेवलं होतं, आता ते आपण पाणी घालून घेऊ, कारण की मी आधी तेलातही भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे आता मी ह्याला आता आपल्या कुकरला शिट्ट्याही देऊन मग आता आपल्या कुकरमध्ये ते बघा तुम्ही बघू शकताय, तुम्हाला जवळ हे गाळून घेतलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकताय मटण हे किती शिजले चांगलं, म्हणजे ज्यांना दात नाहीत तेही खाऊ शकतात मटण. चला तर मग वरूनच कोथिंबीर घालायची आणि हलवायचं, म्हणजे कसं कोथिंबीर कडवटही लागेल की झटपट biryani करता येते. मग आता मी त्यातच ही मटणाला ही फोडणी देणार आहे, सुकं करणार आहे. मात्र हा मी कांदा वापरणार आहे, त्याच्यातच मी हा तयार मसाला आहे हा घालणार आहे. आता हे मी गिरवीचाच असा ह्या मसाला भाजून घेणार आहे. बघा हा गरम मसाला 1 चमचा घालत आहे. हे माझं घरगुती लाल तिखट आहे. त्या भरणीत ठेवल्यामुळे आपल्या चटणीला म्हणा असं पाणी सुटत नाही. चवीनुसार मीठ. आता मी हे चांगलं मिक्स करून घेते आणि ह्याला झाकण मारून तेल सुटस्तवर. चला तर मग आता आपण बघू आपला मसाला शिजलाय काय. बघा आता आपल्या मसाल्याला कसं तेल चांगलं सुटलंय बघा. आता त्याच्यातच मी ही कोथिंबीर घालून घेते.
असंच एक 5-10 मिनटं ह्याला शिजवत ठेवू. बघू आपण मसाला घातलेला. आणि हा रस्साही बघा किती छान तरी आले. चला तर मग आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग या जेवायला.